मंडळी, ठरलं तर मग या मालिकेत सायली म्हणजे जुई गडकरीने एक पोस्ट शेअर केली होती. तिने आपल्या इंस्टाग्राम स्टोरीमध्ये एक फोटो शेअर केला होता. त्यात तिच्या हाताला सलाईनची सुई दिसून आली. जुईने हॉस्पिटलमधला फोटो शेअर करत तिच्यासोबत एक सर्जरी झाल्याचे सांगितले. तिने असं सांगितलं की मी कशी दिसते हे चेक करण्यासाठी मी सर्जरीनंतर मेकअप करून काही सेल्फीज काढलेत. मी कदाचित ते सेल्फीज डिलीट करेल किंवा हो, ते मी नक्कीच करेन, असंही ती म्हटली. ती म्हणते की मला काय झालं हे लवकरच मी तुमच्याशी सगळ्यांशी शेअर करेल. तोपर्यंत फॉलो करत राहा आणि ठरलं तर मग बघत राहा. अलीकडेच प्रसारित झालेल्या एपिसोडमध्ये जुई जरी आपल्याला दिसत असली तरी आजारपणासाठी सुट्ट्या घेतल्यानंतर आगामी एपिसोडमध्ये ती गायब होताना आपल्याला दिसणार आहे. मालिकेमध्ये सायली हॉस्पिटलमध्ये असल्याचं दाखवणार आहे. तर मंडळी, ही मालिका तुमची देखील फेवरेट आहे का? तर अशाच मालिकांविषयी अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.